आज आपण बनवणार आहे सात्विक थाली. आपण पहिले डाळ शिजायला घालूया. अर्धी वाटी मुगाची डाळ आहे आणि अर्ध्यापेक्षा कमी मसूरची डाळ आहे. आता आपण शिजायला घालूया. टमाटे टाकूया आता याच्यावर. ह्याच्यात 2 टमाटे टाकणार आहे. फिक्की डाळ करणार आहे. गॅस चालू करूया. ही मूग आणि मसूरची डाळ शिजायला ना टाइम नाही लागत, लवकर शिजते. बासमती तांदूळ आहे, 2 मोठे तांदूळ घेतले. आता आपण भात घालूया. तांदूळ धुवून घेऊया. 1.5 तांबे पाणी ओतले. 2 वाट्यात आहे ना आपला तांदूळ, 1.5 तांबे पाणी ओतले. टाकूया मीठ, 2.5 चमचे मीठ टाकूया. पहिला 1 चमचा टाकला मी. थोडी हळद, थोडे जिरं, आणि थोडं तेल. झालाय आपला भात. भात उतरूया आता. आता आपण हे ना ही डाळ आहे ना इकडे ठेवूया. भजी बनवणार आहे आपण, त्यासाठी पाणी ठेवूया. कोबू, गाजर आणि शिमला मिर्च हे सगळं टाकून ना भजी बनवणार आहे आपण. हे बघा, थोडी कोथिंबीर, हे सगळं मिक्स करणार आहे. आता टाकूया हळद, लाल तिखट, काश्मीरी लाल मिर्च पावडर आहे हा ही, यात कांदा लसूण नाही काहीच नाही. हे 2 चमचे टाकूया, 2-2.5 चमचे, 1 चमचा गरम मसाला, जिरं टाकले मी पण, आणि हे धने आहेत. 1 चमचा आमचूर पावडर टाकूया. यात टाकूया पीठ, 1 चमचा, 2 चमचे, आणि 3 चमचे, 3 चमचा ह्याचं घेतलंय, चण्याचं पीठ घेतलंय. तांदळाचं पीठ आपण 1.5 चमचा घेऊया, 1 चमचा आणि 1.5 चमचा मीठ टाकूया चवीप्रमाणे. आणि ना शेवटी अद्रक किसून घेऊया. हा मिरच्याचा ठेचा आहे, याच्यात टाकूया. सगळं सगळं मिक्स करून घेऊया. थोडं पाणी टाकते. आपल्याला ना हे जे हे बनवायचे कटलेट छोटे छोटे, मी पहिला ह्याला हे करून घेणार आहे, उकळवून घेणार. पाणी ठेवलं आहे, बॉईल करून घेणार पहिलं. सगळं मिक्स करून घेणार असं. ह्याला तेल लावून घेऊया आपण. तर ह्याच्यावर आपण ठेवूया हे सगळं मिक्स केलं ना मटेरियल. झालं आपलं तयार. तर आपण ठेवूया गॅसवर. थोडे टाकूया तेल, छान दिसेल. आपलं पाण्याचं आता आपण ठेवलं आहे हे 5-6 मिनिटासाठी ना झाकून ठेवूया. आता थाळीला ना आता फोडणी द्यायची आपल्याला. कढीपत्ता टाकूया, थोडं जिरं आणि थोडं अद्रक. हो, अर्धा चमचा हळद टाकले, 1 चमचा काश्मीरी लाल मिर्च पावडर टाकले, अर्धा चमचा गरम मसाला बनवतोय तो फिक्की फिक्की डाळ बनवतोय ना म्हणून. आता हे सगळं वतूया याच्यात. ही आपली फिक्की डाळ तयार. टाकूया चवीप्रमाणे मीठ, 1 चमचा. अच्छा, जास्त मीठ नाही टाकत मी. कोथिंबीर टाकूया याच्यात. मी हातावरच कापून घेतले. झाले आपली डाळ तयार. हे बघा, आता उतरूया आपण. 1.5 चमचा तेल टाकलंय. अद्रक, कढीपत्ता, मोहरी, जिरं आणि ओवा. ओवा नेहमी टाकते मी बटाट्याच्या भाजीत, ॲसिडिटी होऊ नये म्हणून. आणि धने, हो का, त्यात टाकूया अर्धा चमचा गरम मसाला आणि 1 चमचा काश्मीरी लाल मिर्च पावडर, 1.5 चमचा. आणि थोडीशी हळद टाकूया, थोडीशी, आणि थोडं मीठ. त्याला हलवून घेऊया चांगलं.
आता याच्यात टाकूया बटाटा. आपण बटाटा ना शिजवून घेतलाय, शिजवून कापून घेतलाय मी मगाशी. झाली आपली बटाट्याची भाजी पण तयार. हे बघा, हे बघूया आपण शिजलं का. हो, झालंय. आता बनवणार आहे आपण मिरच्या. हे बघा,
मिरची फ्राय.
मिरची फ्राय करणार आहे. हे शेंगदाण्याचा कूट घेतलाय मी बारीक करून. गरम मसाला, लाल तिखट 2 चमचे टाकले, थोडे हळद आणि थोडा आमचूर पावडर. आणि चवीप्रमाणे मीठ. हे टाकूया थोडं तेल.
मिरचीमधून कटिंग करून घेतलंय.
हा, मध्ये चिरून घेतली मिरची, धुवून चिरून घेतली. याचबरोबर शेंगदाण्याचा कूट.
हे खूप टेस्टी आहे खाण्यासाठी. मिरची फ्राय.
मिरच्या भरून ठेवल्यात या, हो का, सगळ्या मिरच्या भरून ठेवल्या. आता हे आपण नंतर करूया. पहिला आपण यांना सारण बनवून टाकूया गूळ.
श्रावण महिना आता सुरू झाला ना, त्याच्यासाठी ही सात्विक थाळी.
कालवून घेऊया. हे करंज्या बनवणार आहे आपण ओल्या खोबऱ्याच्या. हे ओलं खोबरं आहे, हे गूळ टाकलाय आणि हे सगळं भाजून घेऊया चांगलं. झालं आपलं सारण तयार. आता ह्याच्यात जायफळ टाकूया. हे जायफळ आहे, हे बघा, हे किसून घेऊया, थोडं टाकूया. आणि हे इलायची आहे, इलायची बारीक करून घेतली. हे सगळं कालवून घेऊया. सारण आपलं गार होतोय तोपर्यंत ना आपण पीठ मळून घेऊया. हे गव्हाचं पीठ घेतलंय, मी मळायला पण सुरुवात केली. आपण गव्हाच्या पिठाच्या ना हे करणार आहे करंजा. झालं आपलं पीठ मळून. हे बघा, पीठ मळून झालं. हे बघा, करंजा बनवणार आहे ना, मग त्यासाठी छोटे छोटे लाटते. तेल टाकणार आहे याच्यावर,
तीळ लावून घेतले.
त्याला लाटणार असं आणि पलटी करणार असं आणि सारण भरणार.
गव्हाच्या जा.
करंजा आणि याला असं फोल्ड करणार आहे बघा असं.
हे पहिले ना आम्ही लय करायचो असं, लहान होतो ना, त्या आई करंजा करायला बसली की आम्ही असं मध्ये मध्ये करायचो असं. घेतलाय हे बघा, छोटासा उंडा घेतलाय, याला लाटूया, तेल टाकूया असं, परत लाटूया, सारण भरूया. असंच करून घेऊया आपण बाकीचे पण. हे असं फिरवायचं. झालंय. असंच दुसरे पण बनवून घेऊया आता आपण. झालं आपला करंजा. हे बघा, थोडे थोडे तीळ पण लावले आणि तेल आहे. झालंय तेल गरम. आता थोडं बारीक करूया.
तेल बघा गरम झालंय का?
थोडं गार होऊ द्या, लय तापलंय. थोडं थंड झालं ना, बारीक केला गॅस.
जास्त पण फास्ट नको घ्या तेल.
सोडूया. मी तीनच टाकले. तीन तीन भाजून घेते. एका बाजूने झाले भाजून, पलटी करून घेऊया. गोल्डन कलर येऊपर्यंत भाजायचा, म्हणजे आतून पण भाजायला पाहिजे ना चांगलं.
हे असे भाजून घ्यायचे. आता काढून घेऊया.
असं सिल्वरमध्ये भाजून घ्या.
बाकी सगळं खाते ती.
काढून घेऊया आता आपण हे. बाकीचे पण असंच घेऊया करू. हे झालं आपलं. मगाशी आपण टाकलेलं ना उकडवायला, हे उकडून झालंय. आता याचे बारीक पीस करून घेऊया. आता हे कापून घेऊया आपण.
तुम्हाला हवं आहे तसं त्या आकारामध्ये तुम्ही कापू पण शकता.
हो, कापू शकता. मी चौकोनी कापून घेते. आता आपण काढून घेऊया. अशा प्रकारे. आता हे आपण फ्राय करून घेऊया. करंज्या केल्या ना, मग आपण त्यातच आहे ना हे करून घेऊया. असे सगळे ना मीडियम गॅसवरच हा, बारीक गॅस, गॅस मोठा नाही ठेवायचा.
बघा असे असे भाजून काढूया आपण. हे
अशा पद्धतीने सर्व
सगळे असेच भाजून घेऊया. आता हे सगळे ना आपण असंच फ्राय करून घेऊया. हे बघा. हे आपण आहे ना मिरच्या भाजून घेऊया. आपण मिरच्या मग अशी ठेवलेल्या ना भरून शेंगदाण्याचा कूट टाकून, ते मिरच्या भाजून घेऊया. याला ना झाकून ठेवूया. एक मिनिट झाकून ठेवूया, म्हणजे आतून चांगलं भाजून निघतील. झाले आपली मिरची परतून. आता हे उरलेला शेंगदाण्याचा कूट आहे ना तो पण टाकूया त्याच्यात आणि भाजून घेऊया. झाले आपली मिरची तयार. बनवून बघा, खाऊन सांगा.
झाली आपली सात्विक थाळी. लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका.